नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी खूप दिवसांनी नर्सरीला भेट देण्यासाठी आलेली आहे आणि नर्सरी म्हणजे खूप आवडीचं ठिकाण आहे माझं. तर नर्सरीमध्ये आज मी आले आहे. मला आजच्या दिवसाची खास आठवण राहावी म्हणून मी एक झाड खरेदी करण्यासाठी आलेली आहे. तर पाहते मी नर्सरीमध्ये खूप छान छान प्रकारची झाडं होती आणि मला देखील खूप झाडं आवडली. अनेक वस्तू इथं विकायला होत्या, खतं, माठ, वेगवेगळ्या प्रकारची इनडोअर आउटडोअर झाडं, हँगिंग असे खूप काही होतं. पण मला जे झाड आवडलं होतं ते भैयांनी खूपच महाग सांगितलं, मग ते मी घ्यायचं कॅन्सल केलं. आणि जे झाड मी घेतलेलं आहे ते खूप काळ आपल्यासोबत राहतं, त्यामुळं मग मी त्याची चॉईस केली. मला अँथुरियम किंवा आर्किड अशी दोन झाडं घ्यायची होती. आर्किड पण होते इथं, पण एकच होते आणि अँथुरियमचं पण एकच प्लांट होतं, मग त्यामुळं मी ते कॅन्सल केलं आणि आपल्याला कायमस्वरूपी सोबत राहील असं एक झाड मी खरेदी केलेलं आहे. तर पाहू शकता इथं झाडांची खूप सगळी व्हरायटी होती आणि ही नर्सरी आहे ती श्रीराम चौकामध्ये यादव नर्सरी म्हणून आहे आणि खूपच सुंदर अशी झाडं आहेत. पण भैया थोडे महाग देत आहेत. ठीक आहे, त्यांनाही खूप लांबून झाडं मागवावी लागतात, पण झाडांची ग्रोथ अगदी छान होती सगळ्या. पाहू शकताय आपण, अगदी झाडं छान सुस्थितीत होती, त्यामुळं मग जरी थोडे पैसे जास्त गेले तरी घ्यायला काहीच हरकत नाही. खूप वेगवेगळ्या प्रकारची plants आता सध्या तरी आलेले आहेत बाजारामध्ये. बघा, खूप सगळी इनडोअर plants मला इथं पाहायला मिळाले. आणि फुलांची झाडं टेरेसवर ऊन खूप असल्यामुळं टिकणार नाहीत म्हणून मी त्यामुळं ते घेतली नाहीत. तर बघा, अशा प्रकारे खूप सगळी झाडं आहेत. तर नर्सरीला आत्ता सध्या जर आपण व्हिजिट दिली तर नक्की अशा प्रकारची झाडं तुम्हाला मिळू शकतील. हा गवती चहा आहे. गवती चहा प्रत्येक घरात असावाच असं मला वाटतं. तर पहा, खूप प्रकारची झाडं जी आपण अगदी सहजरित्या घरामध्ये किंवा टेरेसवर किंवा अंगणात लावू शकतो. आणि झाडं घरात असणं म्हणजे खूप सुंदर असं एक वातावरण निर्मिती तयार करतं. तर बघा, इथं खतं वगैरे सगळेच मिळत आहेत. तर अशा प्रकारे आज नर्सरीची व्हिजिट झाली. माठांवरचे पेंटिंग तर मला खूपच आवडले. माठच घ्यायचा विचार करायला लागले होते, पण माठ आता घरात आहेत, त्यामुळं मग मी मॅट घ्यायचं कॅन्सल केलं. खूप सुंदर असे कलर केले होते माठांना, पाहू शकता आपण. आणि हे परमनंट कलर आहेत, त्यामुळं जाणार नाहीत. छान वाटले माठ मला. साधे पण होते, एकदम सिंपल पण होते. पाहू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदी आहेत, शेवंती आहेत. खूपच प्रकारची फुलं आता मार्केटमध्ये सध्या तरी उन्हाळ्याची आलेली आहेत. ही फुलझाडं आपण सहज आपल्या घराला शोभा आणण्यासाठी लावू शकतो. तर बघू शकता आपण, अशा प्रकारे आजची नर्सरीची व्हिजिट खूप छान झाली. आणि तुम्ही आता हे पाहत आहात ते हे झाड मी खरेदी केलेलं आहे आणि हे आहे फेलेड्रॉनचं इंडोर प्लांट. तर पाहू शकताय, खूप मळलं होतं ते रोडवरच्या मातीमुळं. तर त्या भैयांना म्हटलं जरा क्लीन करून द्या. त्यांनी मग हे झाड क्लीन करून दिलं. छोटे छोटे दोन पॉट खरेदी केले मी सिरॅमिकचे आणि आजची आपली नर्सरीची व्हिजिट संपवून टाकली. छोटासाच पण आठवणीत राहणारा काही क्षण असतात, ते मला साठवून ठेवायला आवडतात. तुम्हाला काय वाटलं झाडाबद्दल आजच्या ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.